काय सांगाल आज ठिय्या आंदोलन करण्यात आलं?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज ठिय्या आंदोलन केलं होतं. आम्ही खरं तर आयुक्तांच्या कार्यालयात जाऊन ठिय्या आंदोलन करणार होतं, परंतु पोलिसांची प्रशासकीय नेहमीप्रमाणे पोलीस प्रशासनाने आम्हाला दडपशाही दादागिरी आम्हाला आज जाऊन दिलं नाही. आज आम्ही इथं ठिय्या मारला होता. अनेक कोट्यावधी रुपये इथं कोल्हापुरात खर्च केले जातात, परंतु अक्षय रस्त्याची चाळण झालेली आहे, कोल्हापूरकर हैराण झालेले आहेत, अनेक विकास जळत आहेत, तरीसुद्धा प्रशासन इकडे लक्ष देत नाही, म्हणून आज आम्ही इथं आंदोलन केलं आहे. आज आमचं आंदोलन तिसरं वर्ष आहे. तीन वर्ष बघतोय आम्ही आमचे गणपती बाप्पा कोल्हापुरातले खड्ड्यात येतात, खड्ड्यात जात आहेत. हे दुर्दैव म्हणावं लागेल आपल्याला. आणि जे रस्ते केले जातात ते दर्जेदार का होत नाहीत, तर ते ठेकेदारांसंबंधित तिथले अधिकारी आहेत, त्यांचे भ्रष्टाचार जी साखळी आहे त्या साखळीमुळे रस्ते चांगले होत नाही आहेत. त्यांची 3 वर्षाची गॅरंटी असती, 1 वर्षाची गॅरंटी असती, ती झक मारली तुमची गॅरंटी. ते त्यांच्याकडनं गुन्हे दाखल करा, तुम्ही त्यांच्यावर ब्लॅकलिस्टमध्ये टाका आणि ताबडतोब चांगले रस्ते आम्हाला द्या, कारण तुम्हाला शासन सगळ्या सुविधा तुम्हाला येतं. मग तुम्ही कोल्हापुरात त्याच्या बदल्यात काय दिलं, कुठल्या मूलभूत सुविधा तुम्ही दिल्या, का दर्जेदार कामे मिळत नाही? म्हणून प्रशासकांनी एक चिंतन करणं पण गरजेचं आहे, आपण एवढ्या वर्षात कोल्हापूरला काय दिलं. म्हणून आज आम्ही हाक दिलेली आहे, जवाब दो या चले जाओ.
काल उपमुख्यमंत्र्यांनी देखील बैठकीमध्ये हा प्रश्न मांडला. त्यांच्या सूचनेनुसार तर रस्ते होतील का, काय वाटतं?
नाही, त्यांनी जे बैठक मुद्दा मांडलेला आहे तो खरोखर चांगला मांडलेला आहे, परंतु प्रशासनाने सुद्धा त्यांना साथ देणं गरजेचं आहे ना. आम्हाला एवढे वर्ष देत नाहीत, आता ते उपमुख्यमंत्री त्यांना तर साथ द्या आणि तपास करा ना. श्वेतपत्रिका काढा रस्त्याची, 86 लाखाचा घोटाळा झाला, 2-4 आरोपी जे अटक केले आहेत ते छोटे मासे तुम्ही पकडले हो, मोठे मासे कुठं आहेत? अजून मोठ्या माशाला तपास होणं गरजेचं आहे, त्यांना सुद्धा गजाआड करणं गरजेचं आहे, कारण इथं भ्रष्टाचार हा मोठा स्कॅम झाला, रस्त्यामध्ये पैसे मिळवता मोठा स्कॅम झाला आहे, म्हणून ह्या दूध का दूध पाणी का पाणी होणं गरजेचं आहे.